मित्रांनो, आज मी माझ्या हातात बघा तुम्ही काय आहे भोपळा, आणि आपण हे जी बनवणार आहात एकदम क्रिस्पी, स्वादिष्ट आणि कुरकुरीत भजे कसे बनवायचे व्हिडिओ पूर्ण बघा. चला बनवूया भोपळ्याची भजी. तो आपण स्वच्छ धुवून पण आता ह्याचं कातड भोपळ्याचं वरचं साल्ट खिसून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याला पुढची प्रोसेस करणार आहोत. आता ह्याला आपण खिसून घेणार आहोत. चला, हा भोपळ्याचे आपण असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, खिसून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला मस्तपैकी असं खिसून घ्यायचं आहे. आपले दोन्ही भोपळे असे आता चिरून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय हा भोपळ्याचा खीस तयार झालेला आहे. आता आपण ह्याला पुढच्या प्रोसेसला घेऊन जाऊ. मित्रांनो, आता ही भोपळ्याची भजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय सामग्री लागणार आहे ते आपण पाहू. आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडा खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला, ताजी कोथिंबीर घेतलेली आहे आपण चिरून, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक, थोडीशी लाल चटणी घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ओवा घेतला आहे, ओवा अवश्य टाका, पोट साफ होतं त्यानं, आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. मित्रांनो, आता आपण ही भोपळ्याची जी भजी बनवणार आहोत एकदम गावरान पद्धतीने चुलीवर बनवणार आहोत, कारण एकदम भजीची टेस्ट आली पाहिजे, जबरदस्त टेस्ट पण येणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आपण आता हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण ही भोपळ्याचा खीस आहे ह्याच्यामध्ये आता कसं कसं बनवायचं बघू. आता आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ही बेस आपण ह्याच्यात टाकू, तुम्ही जसं लागेल तसं घेऊ शकताय. ह्याच्यानंतर आपण थोडंसं धने टाकू, कोथिंबीर, त्याच्यानंतर आता आपण थोडंसं मीठ चवीनुसार टाका तुम्ही, तुमच्या चवीनुसार. ह्याच्यानंतर तुम्ही चटणी टाकायची आहे, ही लसूण आहे, ही बारीक करून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर ओवा तुम्हाला जसा तुमच्या गरजेनुसार टाकायचा आहे आणि जिरे.
आणि ह्याच्यामध्ये थोडा खायचा सोडा, एक चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊ. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे जसं तुम्हाला. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही जर भोपळ्याची भजी खाल्ली असेल तर कशी झाली, कमेंट नक्की करा. मित्रांनो तेल गरम झालेलं आहे आणि आपलं पीठ पण रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कॅमेरा जवळ घ्या जरा. हे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, म्हणजे आपलं हे खूप ह्याचं भोपळ्याचं खीस आणि ह्याचं रेडी झालेलं आहे. बस कर. त्याला जास्त जास्त वेळ तळू द्यायचं नाही मित्रांनो, कारण भजी लगेच करपतात. हे बघा आता भजी तयार झालेली आहेत. हे बघा कसा मस्त कलर आलेला आहे, एकदम छान. हे बघा पूर्ण ब्राऊन कलर झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊ. तेल पण खूप गरम झालेलं आहे चांगलं, त्याच्यामुळं भजी पण मस्त गरमागरम तयार झालेली आहेत. तेल आपण ह्याचं जरा पूर्ण काढून घेऊ. मित्रांनो वास तर खूप लय भारी येत आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता आपली भजे जवळजवळ झालेलीच आहेत सगळे, ते तुम्ही पाहू शकताय. हा, मिरची पण तळली एकदम गावरान, तिखट जाळ आहे बरं का. अगा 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 बघा मित्रांनो, एकदम स्वादिष्ट भजे, मिरची, कांदा, लय झक्कास बेत झालेला आहे. आणि तुम्ही भजे पण बघू शकता, हे बघा एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आणि आता आपण टेस्ट करून बघूया. एकच नंबर बघा मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा भोपळ्याची भजी, एकदा नक्की ट्राय करा, खूपच सुंदर लागते आणि खूपच स्वादिष्ट लागते. आणि चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.